स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, नागपूर विभागातील वनरक्षक या पदासाठी कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमापचं जे वेळापत्रक आलेलं आहे त्यानुसार जर विचार केला तर आजपासून इथे बघा आज तारीख आहे तेवीस एक दोन हजार चोवीस पासून जर म्हटलं तर आजपासून इथं हे सुरू होत आहे कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप. तर इथे तुम्हाला इथं नंबर दिसत असतील बघा, गुणवत्ता क्रमांक आणि त्यासोबत एकूण उमेदवार, इथे वेळ तुम्हाला दिसत असेल आणि ठिकाण तुम्हाला इथे दिलेलं आहे, इथे तुम्हाला उपस्थित व्हायचंय. परंतु बहुतेक विद्यार्थ्यांचे हेच प्रश्न आलेले आहेत की आम्हाला लिस्ट अजून भेटलेली नाहीये, यादी भेटलेली नाहीये की कोणकोणत्या विद्यार्थ्यांना इथं बोलवण्यात आलेलं आहे, कोणत्या विद्यार्थ्याला कधी जायचंय. तर आजपासून इथं सुरू झालेलं आहे, तरी देखील विद्यार्थ्यांचे इथे डाऊट आहेत, त्यावरती छोटासा व्हिडिओ बनवून मी तुम्हाला याविषयी माहिती देत आहे. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा ऑफिशियल वेबसाईटला भेट दिल्यानंतर इथे जर वरती आलं तर सर्व जिल्ह्यानुसार नाही तर विभागानुसार जर विचार केला तर सर्वांनी यादी जाहीर केलेली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव, त्याला कधी जायचंय ती लिस्ट आणि वेळ टायमिंग वगैरे तिथे दिलाय, ठिकाण वगैरे दिले. परंतु नागपूर विभागानं तसं केलेलं नाहीये. इथे बघा, हे पहिलं पीडीएफ मी तुम्हाला डाउनलोड करून दाखवत आहे आणि हे दुसरं पीडीएफ मी तुम्हाला इथे डाउनलोड करून दाखवत आहे. तर हे पहिलं पीडीएफ आहे, यामध्ये जर विचार केला तर बघा अशा प्रकारचे इथे दिनांक दिल्यात तुम्हाला. आजपासून इथे हे सुरू होत आहे शारीरिक मोजमाप आणि कागदपत्र तपासणी. यामध्ये एक ते पाचशे मुले सर्वप्रथम आपल्याला सकाळी बोलवलेत, त्यानंतर पाचशे ते हजार आणि त्यानंतर एक हजार ते पंधराशे एवढे विद्यार्थी पहिल्या दिवशी बोलवलेत. पंधराशे पंधराशे विद्यार्थी एका एका दिवशी बोलवलेत. अशा प्रकारचे इथे स्वरूप ठेवलंय. आणि दुसरे जे पीडीएफ आहे यामध्ये बघा तुम्हाला अशा प्रकारची सूचना दिली आहे की नागपूर विभागामध्ये तुम्हाला जे शारीरिक दृष्ट्या सुदृढ असल्याचं प्रमाणपत्र आहे ते देखील घेऊन जायचे. आता यामध्ये हे तुम्हाला कुठून घ्यायचंय, कोणत्याही सरकारी दवाखान्यामधून तुम्ही घेऊ शकता. जे आपल्याला पीडीएफ दिलाय या नोटिफिकेशन मध्ये, हे जे पीडीएफ दिलेलं आहे त्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे की शारीरिक दृष्ट्या सुदृढ असल्याचं प्रमाणपत्र कसं घ्यायचं, कुठून घ्यायचं, त्यावरती जास्त आपण चर्चा करणार नाहीये, परंतु हे देखील तुम्हाला तिथे घेऊन जायचंय. ठीक आहे. आता बहुतेक विद्यार्थ्यांचे प्रश्न काय आलेत की आमचं लिस्टमध्ये नाव नाहीये, आम्हाला कसं समजणार की आम्हाला कधी बोलवलंय. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यायची. ठीक आहे, इथं ऑफिशियल वेबसाईट मी ओपन केलेली आहे. इथे थोडंसं खाली येतो. खाली आल्यानंतर बघा इथे प्रत्येक विभागानुसार मार्कानुसार इथं लिस्ट टाकली होती, म्हणजे गुणवत्ता यादीनुसार इथं ज्या विद्यार्थ्याला जास्त मार्क आहे त्याची वरती नावे आणि ज्या पण विद्यार्थ्यांना कमी मार्क असतील त्यांची खालती नावे. ठीक आहे, अशा प्रकारचं तुम्हाला इथे बघण्यासाठी भेटत असेल तर ते गुणवत्ता यादी तुम्हाला इथं नागपूरची डाउनलोड करायची. जसे की इथे मी डाउनलोड करून घेतो, बघा इथे ही डाउनलोड केलेली आहे, आता ओपन होत आहे. आता इथून तुम्हाला हे समजून येणार आहे कशा प्रकारचं तुम्हाला कोणत्या दिवशी जायचंय, कारण यावरती बहुतेक विद्यार्थी कन्फ्युज आहे. आता या तीन लिस्ट, ही पहिली लिस्ट, ठीक आहे, यामध्ये शुद्धीपत्रक आहे. त्यानंतर दुसरी लिस्ट, तर यामध्ये आपल्याला गुणवत्ता क्रमांक दिलेत, इथे तुम्ही बघू शकता. ते तुम्हाला कसं चेक करायचं, तुमचा नंबर कधी आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही तिसरी लिस्ट, या तिन्ही लिस्ट आपल्याला Y B D Academy नावाचा जो आपला टेलिग्राम चॅनल आहे तिथे या तिन्ही लिस्ट मी टाकून दिलेला आहे. तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक भेटून जाईल, डायरेक्टली तुम्ही तिथून चॅनलला जॉईन होऊ शकता, नाहीतर ऑफिशियल वेबसाईटवरून सुद्धा हे डाउनलोड करू शकता. इथे ही लिंक आहे नागपूरची आणि वरती आल्यानंतर इथे दोन लिंक आहे, इथे एक लिंक आहे आणि इथे एक लिंक आहे. ठीक आहे, इथे दोन सेपरेट लिंक आहे, हे लक्षात ठेवा. इथे तुम्हाला दिसत असेल खाली लिंक वगैरे दिसत आहे पीडीएफ ची.
तर या दोन सेपरेट लिंक आहे, ठीक आहे. आणि यांचे सर्व जे पीडीएफ आहे मी तुम्हाला आपल्या Y B D Academy नावाचा जो चॅनल आहे टेलिग्राम चॅनल तिथे उपलब्ध करून दिले. तर अशा प्रकारचे छोट छोट्याला जे प्रश्न असतात त्यांच्याकडे जास्त कोणी लक्ष देत नाही आणि काही विद्यार्थ्यांचं इथे ग्राउंड इथं बाद होऊन जातं किंवा त्यांचं ग्राउंडची जी तारीख आहे ती निघून जाते, ते अपात्र ठरतात. त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ पूर्ण बघत जा. मागील व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं ही जी लिस्ट आहे सेपरेट दिलेली आहे, ठीक आहे. परंतु तरी देखील विद्यार्थ्यांना समजला नाही तर पुन्हा मी एकदा तुम्हाला सांगत आहे. तर बघा इथं गुणवंता क्रमांकानुसार आपल्याला इथं विद्यार्थ्यांची नावं दिसत असेल. इथे एक दोन तीन हे तुमचा हा नंबर आहे. इथं बघा हा गुणवंता क्रमांकाचा नंबर आहे, अशा प्रकारचा समजा इथं सर नंबर दिलेला आहे, ठीक आहे, म्हणजे अनुक्रमांक दिलाय. हा तुमचा गुणवंता क्रमांकानुसार इथं नंबर आहे की एक नंबरचा विद्यार्थी कधी आहे बघा, याला एकशे चौदा मार्क आहे तर तो एक नंबरला, त्यानंतर एकशे चौदा वालेच तुम्हाला दिसत असतील. पुढे अठ्ठावीस नंबरला कोणता, याला किती मार्क आहे, फिमेल विद्यार्थिनी आहे, इथे बघा तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटेल एकशे दहा, ठीक आहे. अशा प्रकारचे इथे नंबर तुम्हाला बघण्यासाठी भेटतील आणि यानुसार तुम्हाला जायचंय. इथे यांच्याकडून काय चुकी झाली माहितीये का, जर दुसऱ्या विभागांचं तुम्ही डाउनलोड केलं तर डायरेक्टली त्यांचे विद्यार्थ्यांनुसार इथं जे पण नाव असतील ते जाहीर झालेत आणि त्यानुसार तुम्हाला बोलवलं. परंतु नागपूर या मध्ये अशा प्रकारचा कुठेही उल्लेख केला नाहीये, तर तुम्हाला यानुसारच जावं लागणार आहे, ठीक आहे. त्यासाठी हे दोन पीडीएफ तुम्हाला दिलेत. आता यामध्ये बघा तुम्हाला अशा प्रकारचा, आणि यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे महिलांचं कुठेही तुम्हाला वेगळं दिसत नसेल. बघा इथे जर म्हटलं तर खालीपर्यंत येतो तर इथे बघा आपल्याला कुठेही अशा प्रकारचं महिलांचं सेपरेट दिसत नाहीये, ठीक आहे. सर्व विद्यार्थी एकत्र अशा प्रकारचं बघण्यासाठी भेटले. आणि जर बाकीच्या यांचा जर विचार केला तर महिला व पुरुष वेगवेगळे दिलेत आणि यामध्ये कुठेही उल्लेख केलेला नाहीये, ठीक आहे. अशा प्रकारचं बघा कुठेच उल्लेख केला नाहीये. यांच्याकडून लिस्ट जाहीर करण्याचं बाकी राहिलं की काही समजेना, परंतु अशा प्रकारची लिस्ट झालेली आहे. यावरती बहुतेक विद्यार्थी कन्फ्युज आहे. आता तुम्हाला काय करायचं, तुमचं ग्राउंड तर तुम्हाला बुडून द्यायचं नाहीये, त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, वेळ तुमचा जाईल एखादा दिवस एक्स्ट्रा, परंतु माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही करू शकता. इथे बघा इथे तुम्हाला तेवीस तारीख दिसत असेल. आता तेवीस तारखेला इथे तुम्हाला गुणवंता क्रमांक दिसत असेल. हा क्रमांक कोणता असतो माहिती का, दुसऱ्या मेरिट लिस्टनुसार आपला हा क्रमांक असतो. सर नंबर जो असतो ना, गुणवंता क्रमांक किती नंबरला तुमचा नंबर येतोय हा तो क्रमांक असतो, ठीक आहे. तर इथे हे विद्यार्थी तुम्ही बघू शकता जवळपास जर पहिले म्हटलं तर आठ वाजेपर्यंत, ठीक आहे, आठ वाजेपर्यंत जवळपास पाचशे विद्यार्थ्यांना बोलवलंय. म्हणजे डायरेक्टली आपण गुणवंता क्रमांकानुसार विचार केला तर पाचशे नंबर कुठपर्यंत आहे बघा, इथपर्यंत पाचशे नंबर आहे बघा, इथपर्यंत पाचशे नंबर आहे. या विद्यार्थ्यांना ऑलरेडी सकाळीच बोलवलं होतं एकशे दोन म्हणजे त्यांना एकशे दोन मार्कापर्यंतचे जे विद्यार्थी पहिल्यांदाच बोलवलं होतं सकाळी आठ वाजता. इथे बघा आठ वाजता पाचशे उमेदवार घेणार होते. त्यानंतर पुन्हा पाचशे एक ते हजार पर्यंत पुन्हा पाचशे विद्यार्थी, म्हणजे इथून पुन्हा हजार विद्यार्थ्यांपर्यंत, ठीक आहे. हे कधी, त्यानंतर त्यांचा टायमिंग कधी दिला होता इथं मला वाटतं अकरा, ठीक आहे, बरोबर अकरा वाजता बोलवलं होतं आणि त्यानंतर दोन, म्हणजे पंधराशे विद्यार्थ्यांचा आजच होणार आहे, ठीक आहे. पंधराशे विद्यार्थ्यांचं म्हणजे इथपर्यंत बघा हे डायरेक्टली मी खाली येत आहे. या सर्व लिस्ट टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिल्यात आणि ह्या तिथून तुम्ही मिळवू शकता, डाउनलोड करू शकता आणि तुमचा इथं जो पण क्रमांक आहे गुणवंता क्रमांक इथं बघू शकता, सर नंबर हे तुम्ही इथं बघू शकता, ठीक आहे. तर अशा प्रकारचं इथं खाली आल्यानंतर बघा इथं पंधराशे म्हणजे जवळपास भरपूर विद्यार्थी एका दिवशी पंधराशे विद्यार्थी इथं बोलवले जात आहे. तर इथे बघा पंधराशे तुम्हाला दिसत असेल, पंधराशे इथं पंधराशे नंबरचा विद्यार्थी इथपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा आज होणार आहे. तर काही विद्यार्थ्यांना हे अजून देखील समजलं नाहीये. तर अशा प्रकारची कोणत्या प्रकारची अडचण आली तर तुम्हाला एक हेल्पलाईन नंबर देखील इथं दाखवतो. बघा इथं आपल्याला हेल्पलाईन नंबर दिसत असेल, यावरती तुम्ही संपर्क करू शकता, नाहीतर ईमेलवरती मेसेज करू शकता. ठीक आहे, या दोन पर्यायांनी आपण कोणत्या प्रकारची अडचण आली तर संपर्क करू शकता. आणि बाकी जर म्हटलं तर ही जर म्हटलं तर ही जी लिस्ट आहे ती टाकताना त्यांच्याकडून चुकलेली किंवा राहिलेली आहे. बाकी कोणत्याही विभागाचं जर तुम्ही हे पीडीएफ डाउनलोड केलं ना तर बघा त्याचं स्वरूप कसं आहे, एक मी तुम्हाला डाउनलोड करून दाखवतो. जसं की उदाहरणार्थ चंद्रपूरचं मी डाउनलोड करून दाखवले. यामध्ये बघा सर्व विद्यार्थ्यांची नावे वगैरे दिलेत, त्यानंतर थोडं फोटो वगैरे, तुम्हाला कुठं जायचंय, काय कागदपत्र कोणकोणते लागणार आहे, सर्व काय माहिती दिली. ठीक आहे, सर्व काही माहिती दिली. आणि त्यानंतर बघा थोडंसं खाली आल्यानंतर इथे बघा आपल्याला लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र सुद्धा इथे दिले भरण्यासाठी. त्यानंतर इथं दाव चाचणीचं जे वन वचनपत्र आहे ते दिले. आणि त्यानंतर इथं आपलं मेडिकल सर्टिफिकेट, ठीक आहे, शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याचं प्रमाणपत्र, हे तुम्हाला कंपल्सरी घेऊन जायचंय. आणि हे तुम्ही कोणत्याही छोट्या छोट्या सरकारी दवाखान्यातून सही शिक्का घेतला तरी चालेल. कुठेही तुम्हाला डिस्ट्रिक्ट लेवलचा सरकारी दवाखान्याचा सही शिक्का पाहिजे असं नाहीये. कोणताही सरकारी दवाखाना असेल तिथून जाऊन तुम्ही इथे सही शिक्का घेऊ शकता. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर इथे बघा अशा प्रकारचं प्रत्येक जर म्हटलं तर विभागाने अशा प्रकारची लिस्ट टाकली. इथे विद्यार्थ्याचं नाव, I D, जन्मतारीख वगैरे, जनरल मेल फिमेल, त्यांचा त्यांना किती मार्क आहे ते झालं. त्यानंतर इथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, फिजिकल म्हणजेच आपलं जे पण शारीरिक मोजमाप आहे ते कधी होणार आहे, आणि इथं तुम्हाला इथं दिसत असेल वेळ. ठीक आहे, अशा प्रकारचं त्यांनी जारी केलेलं आहे, जेणेकरून विद्यार्थी तेव्हा कन्फ्युज झालेले नाहीयेत. परंतु नागपूर विभागाला काय झालं काय माहिती, त्यांच्याकडून चुकून राहिलं की काय सांगता येत नाही, परंतु त्यांनी अशा प्रकारचा विद्यार्थ्यांचा कोणत्याही प्रकारची सेपरेट लिस्ट जारी केलेली नाहीये. मात्र जर आपण हे पीडीएफ डाउनलोड केलं तर बघा तेवीस एक म्हणजे आजपासून त्यांचं इथे ग्राउंड सुरू होत आहे. ग्राउंड नव्हे, फक्त आपला सर्वप्रथम इथं कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप हे सुरू होत आहे. आणि इथे बहुतेक विद्यार्थी कन्फ्युज आहे. तर दोन तीन विद्यार्थ्यांचे कॉल झाले, त्यानंतर यावरती म्हटलं सेपरेट माहिती तुम्हाला सांगणं गरजेचं असणार आहे, तर त्यामुळे सेपरेट माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, विचारू शकता. तर यामध्ये अजून एक म्हणजे जर विचार केला तर बाकी विभागांचं काय केलंय की मुले आणि मुली, ठीक आहे, हे वेगवेगळ्या दिवशी बोलवले, परंतु आता इथे कोणत्या प्रकारची सेपरेट लिस्ट जारी केलेली नाहीये. कारण डायरेक्टली इथं इथं एक ते पाचशे, त्यानंतर पाचशे एक ते हजार, त्यानंतर इथं आपल्याला म्हटलेलं आहे एक हजार एक ते पंधराशे पर्यंतचे विद्यार्थी, आणि यामध्ये मुली देखील आहेत. ठीक आहे, मुली देखील आहेत, तर त्यांना सुद्धा त्या दिवशी जायचंय, तिथे हजर राहायचंय. ठीक आहे, तुम्ही बुडू नका, कोणत्या प्रकारची डेटची वाट बघू नका, कारण ऑफिशियल वेबसाईटला मी चेक केलं दोन तीन इकडे सर्व पीडीएफ डाउनलोड करून बघितले, परंतु कुठेही नागपूरचं तसं दिलेलं नाहीये. तर आपल्याला जर म्हटलं तुम्हाला अजून काय विचारायचं असेल तर यावरती संपर्क करा, परंतु ते सुद्धा लवकर कॉल एस एम एस उचलती नाही, रिप्लाय देते नाही, त्यामुळे तुम्ही टाकले तिथं हजर राहा. त्या विद्यार्थ्यांची नावं इथे तुम्हाला दिसत असतील, इथं पहिल्या याच्यामध्ये, दुसऱ्या याच्यामध्ये, तिसऱ्या याच्यामध्ये. तर या सर्व ज्या लिस्ट आहे नागपूरच्या सेपरेट आताच मी टेलिग्रामवरती पोस्ट केलेल्या आहेत, तिथून आपला चॅनल जॉईन करा, हे सर्व डाउनलोड करा.
आणि आपल्याला वेळेनुसार आपला जो पण इथं गुणवत्ता क्रमांक असेल त्यानुसार तुम्ही तिथं उपस्थित राहा. आणि बाकी विद्यार्थ्यांचं सांगितल्याप्रमाणे हा गुणवत्ता क्रमांक हा जो दिलेला आहे ना, इथं बघा तुम्हाला इथं दिसत असेल इथं सर नंबर, हाच त्यांचा गुणवत्ता क्रमांक असतो. ठीक आहे, आणि यानुसारच त्या सुद्धा विद्यार्थ्यांना बोलवलं जातं. त्यामुळे कोणत्या प्रकारची चिंता करू नका, तुम्ही डायरेक्टली तिथं उपस्थित राहा तुमचा गुणवत्ता क्रमांकानुसार. ठीक आहे, अशा प्रकारचा. आता या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि बाकी जर म्हटलं व्हिडिओ आवडला असेल, माहिती चांगली वाटली असेल, तुमच्या विभागानुसार काही गडबड घोटाळा असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून त्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ घेऊया. नाहीतर आपला जो नंबर दिसत आहे वरती इथं नोटसाठी, ठीक आहे, यावरती व्हॉट्सअपवरती तुमचा जो प्रॉब्लेम असेल तो तुम्ही विचारू शकता, सांगू शकता, जेणेकरून त्यावरती सुद्धा आपण चर्चा करू शकतो. ठीक आहे, हा सेपरेट आपण नोटसाठी आणि त्यासोबत अशा ज्या पण आपल्याकडे प्रश्न येतात त्यांचं सोल्युशन देण्यासाठी नंबर दिलेला आहे. आणि आपण जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी बहुतेक नोट्स काढलेले आहेत, त्या नोट्ससाठी सुद्धा हा संपर्क असणार आहे. व्हॉट्सअपवरती फक्त जिल्हा न्यायालय पदभरतीच्या नोट्स पाहिजे मेसेज करायचा, सर्व नोट्स बद्दल तुम्हाला माहिती दिली जाईल. फक्त एकशे एकोणावीस रुपये किंमत ठेवली, त्यामध्ये सर्व काही भेटणार आहे. ठीक आहे, तर चला, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.